श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे 26 जून आणि माझा वाढदिवस आहे. पण यावर्षी मी काहीही साजरा करणार नाही आहे. त्याला काही कारणं आहेत, ही तुम्हालाही माहिती आहेत. आपण पुढच्या वर्षीपासून नक्की साजरा करू, जेव्हा मी त्या सगळ्या प्रेशरमधून मोकळी होईल आणि खरंच मी माझ्या मुलांसोबत, माझ्या फॅमिलीसोबत आनंदानं वाढदिवस साजरा करू शकेन. यावर्षी माझ्यापाशी कोणीही नाही आहे, माझी मुलं सोडली तर. याचं मला खरंच थोडंसं कसं तरी वाटतंय की बहीण, आई असं सुद्धा कोणी नाही आहे की आणि मला इच्छा पण नाही आहे. मुळात मला इच्छा नाही आहे. मी कालच सगळ्यांना सांगितलं की मला आज विशसुद्धा कोणी करू नका, पण तरी फोन आले मला मैत्रिणींचे. तर रात्री 12 वाजता फोन आले. ज्या जवळच्या मैत्रिणी यूट्यूबवरच्या आहेत त्यांचे बरोबर रात्री 12ला फोन आले, मेसेज आले आणि त्यांच्या परीनं त्यांनी प्रयत्न केला. पण मी आतूनच जर आपलं मन फ्रेश नसेल तर आपण काही करू शकत नाही. त्यासाठीच आजपासून सेवा चालू केली आहे महाराजांची आणि त्याचा व्हिडिओ म्हणजे पूजा आजची कशी केली किंवा काय ठरवलं आहे हे सुनेत्राज लाईफस्टाईलवर आजचा व्हिडिओ मी तो टाकत आहे. म्हणजे हा झाला की तो टाकत आहे. तर आजपासून संकल्प केला आहे की सेवा चुकवायची नाही, बाकी इकडची दुनिया तिकडं होऊ दे, पण स्वामींचे 7 अध्याय आणि 3 माझ्या माळी असतात, 3 प्रकारच्या 3 माळी असतात, त्या 3 माळी आणि तारक मंत्र इतकं तरी म्हणायचंच म्हणायचं. आणि महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र आणि महालक्ष्मी सुक्त हे माझं स्त्री सुक्त म्हणजे हे माझं कधीच चुकत नव्हतं. जे माझं या 4 महिन्यात अत्यंत खंड पडला आहे तो आजपासून भरून काढायचा आहे, भरभरून सेवा करायची आहे. कारण अडचणीच्या काळात म्हणजे आत्ताच्या 4 महिन्यात मला त्या सेवा, गुरुचरित्राचं केलेलं पारायण हे सगळं उपयोगी पडलं आणि महाराजांच्या कृपेनं मी सगळ्यातनं तारली गेले. मला आजकाल ना खूप वाईट वाटतं की खूप जणी खूप असे व्हिडिओज येतात की स्वामींच्या नावाखाली काही जण पैसे कमवतात. तुम्ही ना म्हणजे आम्हाला एक वेळ नावं ठेवा, मी समजू शकते तुम्हाला, आमचं काही आवडत नसेल ना आम्हाला नावं ठेवा. जे जे आम्ही कुणी स्वामी भक्त खरे आम्ही जे सुरुवातीपासून व्हिडिओ करतोय तिघी चौघी जणी, त्यांच्याविषयी तरी किमान तुम्ही असं बोलू नका. कारण माझं स्वामींशी 20 वर्षाचं नातं आहे. स्वामी माझे भाऊ आहेत, स्वामी माझे आई-वडील आहेत. त्यामुळे स्वामींच्या नावाखाली कमवायचंच असतं तर आयुष्यातले इतके वर्ष वाया घालवले नसते. एक स्वामींनीच ही कृपा घडवून आणली की तू लोकांसाठी काहीतरी कर आणि स्वामी फक्त महाराजांनी हे करून आणलं. आज 20 वर्ष हा थोडा कालावधी नाही आहे की मी या सेवेत आहे आणि मला स्वतःला मोठा भक्त म्हणून घ्यायचं नाही. महाराजांच्या नखाच्या इथं जरी मला जागा मिळाली तरी माझ्यासाठी खूप आहे. त्यामुळं महाराज हे आमच्यासाठी सर्वस्व आहेत. त्यामुळं तुम्ही जे आम्ही व्हिडिओ करतो, तुम्हाला आमच्याबद्दल काही तक्रार असेल तर अवश्य बोला, फक्त कुणीही असे शब्दप्रयोग करू नका की स्वामींच्या नावाखाली पैसे कमवतात. स्वामी सगळ्यांनाच देतात, तुम्ही असो, आम्ही असो, जगातलं कुणी असो, तहानलेला कावळा, चिमणी, कुत्रं, गाय या सगळ्यांना स्वामी देतात. स्वामी कधीही अंतर बघत नाहीत की हा गुंड आहे किंवा हा चोर आहे किंवा ही व्यक्ती माझा भक्त आहे. स्वामी सगळ्यांना देतात, कोणालाही उपाशी ठेवत नाहीत. ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्याला मिळवून देतात. काही आपले गेल्या जन्मीचे कर्म असतात, भोग असतात, काही आपले या जन्मीच्या चुका असतात, त्या आपल्याला भोगल्याशिवाय गत्यंतर नसते. त्यामुळं असं कुणीही खरं स्वामींच्या नावाखाली काही करत नाही असं मला तरी वाटतं. कारण आम्ही म्हणजे मी सांगू शकत नाही, आता मला प्रत्येकीचं इथं नाव घ्यायचं नाही आहे, पण आम्ही दोघी तिघी आहोत ज्या जवळजवळ 5 वर्ष हे व्हिडिओ करत आहोत, तेव्हा कुठं आम्हाला थोडंसं आता यश मिळालेलं आहे. आणि असं त्या यशानं सुद्धा आम्ही नेहमी, आम्ही ज्या आहोत दोघी तिघी मी ज्या सांगते त्या आम्ही नेहमी जमिनीवरच आहोत. माझी तर एक मैत्रीण आहे जिच्याशी मी फोनवरही बोलते, ती सुद्धा स्वामींची निस्सीम भक्त आहे. सगळ्यातनं वेळ काढून ती सुद्धा पूजा वगैरे करते. आणि म्हणजे मला सांगायचं एवढंच की कृपया हे उच्चार वापरू नका, स्वामींच्या नावाखाली असं कुणीही बोलू नका, कारण त्यांच्या नावाखाली अख्खं जग चालतं, तर आम्ही कोण, तुम्ही कोण, आपण कोणी नाही आहे त्यांच्या पुढं. आपल्या आयुष्यात आपल्याला काय पाहिजे ते स्वामी कधी देत नाहीत, तर आपल्यासाठी काय चांगलं आहे हे आपल्याला स्वामी नेहमी देतात. तर आज माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला सगळ्यांनी आजपर्यंत भरभरून प्रेम दिलं आहे आणि आजपासून त्याहीपेक्षा दसपट प्रेम मला द्याल. आपल्याला या चॅनेलवर 1 मिलियन सबस्क्रायबर करायचे आहेत लवकरच, अशी माझी इच्छा आहे आणि मी ती तुमच्याजवळ नक्कीच बोलून दाखवू शकते हक्कानं, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. त्याचप्रमाणे आपल्याला महाराजांची सेवा वाढवायची आहे, महाराजांचे सेवेकरी जास्तीत जास्त वाढवायचे आहेत. तुम्हाला मी सांगते, तुम्हाला अजिबात वेळ नसेल ना, तुम्ही काहीच मनाला लावून घेऊ नका. फक्त मनात जेवताना, जाता येता, अंघोळ करताना, उठता बसता, टॉयलेटमध्ये सोडून तुम्ही कधीही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून सेवा करू शकता आणि ती महाराजांपर्यंत पोचते. कुठलंही अति करण्याची गरज नाही किंवा 4-4 5-5 तास देवापाशी बसलं पाहिजे, देवाला ढीगभर फुलं, गजरे, प्रसाद दाखवलंच पाहिजे, उपवास तापास केलेच पाहिजेत, असं बिलकुलही नाहीये. असं कुठल्याही शास्त्रात, धर्मग्रंथात, धर्मपुराणांमध्ये लिहिलेलं नाहीये. हा, फक्त गुरुचरित्र पारायण ह्याला मात्र कडक नियम अटी आहेत. तुम्ही खाऊन पिऊन संसार करून प्रपंच सांभाळून स्वामींची सेवा करू शकता. तुम्ही आता बरेच प्रश्न मला येतात मांसाहार, खरं तर मला त्या विषयावर बोलायला बिलकुलही आवडत नाही, कारण मला स्वतःला मांसाहार पटत नाही. तरीही सांगते की नामस्मरण करायला कुठलीही अट नाही आहे, कुठलंही काही नाही आहे. फक्त त्या दिवशी तुम्ही देवासारख्या महत्त्वाच्या गोष्टींना हात लावू नये, म्हणजे देवासारख्या पवित्र ठिकाणी हात लावू नये, जपमाळेला हात लावू नये, एवढीच माझी इच्छा. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. रोजच्या रोज त्याला कोणत्याही अटी नाहीत, कोणतेही नियम नाहीत, तर अवश्य स्वामींची सेवा करा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त काही वाटलं असेल तर त्याबद्दल माफी करा, पण सगळ्यांनाच माझी विनंती आहे की कुणी असं म्हणू नका एकमेकीला की स्वामींच्या नावाखाली तुम्ही पैसे कमवता. हे वाक्य बंद करा. बाकी तुम्हाला सगळी मोकळीक आहे, तुम्ही काहीही बोलू शकता, कारण हा तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही तो करू शकता. तर आजचा दिवस माझा सुखमय आनंदीदायी जावो. पुढचं जीवन माझ्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते मिटून लवकरात लवकर सगळ्यांना सगळं सुख लाभू दे अशी तुमच्याजवळ आणि स्वामींजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.